अशा काळामध्ये राजकारण अपेक्षित नसतं. सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्या राज्यामध्ये काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असतं, त्यामुळे मी त्यांच्या राजकारणाकडे लक्ष देणार नाही. यामध्ये जी काही मदत आहे ती आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करेल.
मराठवाड्यातल्या मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका Dharashiv जिल्ह्यातल्या अनेक गावांना बसलाय. या कठीण परिस्थितीमध्ये नागरिकांच्या मदतीला shiv sena thackeray पक्षाचे खासदार Omraje Nimbalkar थेट पुराच्या पाण्यात उतरले असा व्हिडिओ व्हायरल झाला आणि यावरनं shiv sena thackeray पक्षाचे नेते Sanjay Raut Dharashivचे पालकमंत्री Pratap Sarnaik यांच्यावरती हल्लाबोल केला. आमचे Omraje Nimbalkar मदत करतायत, मात्र पालकमंत्र्यांना ठाण्यामध्ये मेट्रो कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची चमचेगिरी करायची होती म्हणून Sarnaik Dharashivला गेले नसल्याची टीका त्यांनी केली आहे. तर सरनाईकांनी उद्या Dharashivचा दौरा करून मदत करणार असल्याचं जाहीर केलंय. पाहूयात.
आमचे Omraje Nimbalkar जे खासदार आहेत त्या भागातले, हे गुडघाभर पाण्यामध्ये फिरतायत, पहा तुम्ही. आमचे शिवसैनिक तिथे मदतीला लागलेले आहेत. अख्खी शिवसेना तिकडे आमची काम करते आहे. Omraje Nimbalkar काम करतायत. आमचे जे आमदार आहेत तिकडे स्वामी म्हणून ते pravin swami ते काम करतायत. आणि हे उद्या परवा मदत घेऊन निघणार, ते का गेले नाही? कारण काल ह्यांना ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांची चमचेगिरी करायची होती. ते काल कसलं उद्घाटन झालं मेट्रो किंवा मोनोरेल, त्या ट्रायल झालं ना, त्यासाठी त्यांना त्यांचा फोटो यायला हवा होता मुख्यमंत्र्याबरोबर. त्याच्यामुळे लोक तिथे Dharashivला वाहून गेले तरी चालतील, मी उद्याच जाईन.
भांडी वाहून गेलेली आहेत, शालेय पुस्तकं वाहून गेलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना तातडीच्या मदतीची गरज आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीनं मदतीनं आम्ही काही धान्य, शालोपयोगी वस्तू, त्याचबरोबर भांडी, जेवण बनवण्याचं जे काही साहित्य असते ते, झोपण्यासाठी लागणारं साहित्य, म्हणजे ह्या सगळ्या जीवनोपयोगी वस्तू घेऊन मी Dharashivला निघतोय.
तरी.